आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. विकासाकरिता निधी कायम उपलब्ध करू, आमदार माने. माणगाव येथे आरोग्य उपकेंद्राचा शुभारंभ. माणगाव गावच्या विकासाकरिता निधी कायम उपलब्ध करून देऊ, असे प्रतिपादन आमदार अशोकराव माने यांनी केले. ते माणगाव येथील आरोग्य उपकेंद्राचे नूतन इमारतीचे उद्घाटन व येथील अष्टपैलू तरुण मंडळ व्यायामशाळेच्या पायाखुदाई समारंभ प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रमुख स्थानी सरपंच राजू मगदूम हे होते. आमदार माने म्हणाले, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक चळवळ माणगाव गावातून झाली आहे. यामुळे गावाचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर असल्याने गावाच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देऊन विविध सुविधा उपलब्ध करून देऊ. सरपंच राजू मगदूम यांनी माणगाव आरोग्य उपकेंद्रातून विविध सुविधा उपलब्ध करून देऊ, पण त्याचबरोबर अष्टपैलू तरुण मंडळ हे गावातील आदर्शवत तरुण मंडळ असल्याने येथे अद्ययावत व्यायामशाळाकरिता निधी उपलब्ध करून द्यावे, अशी मागणी आमदार अशोकराव माने यांच्याकडे केली. याप्रसंगी माजी सरपंच जिनगोंडा पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. दरम्यान येथील ज्ञानदीप विद्या मंदिराच्या रंगरंगोटीकरिता सरपंच मगदूम यांनी देणगी दिली. समारंभास जिल्हा आरोग्य अधिकारी शल्यविशारद अनिरुद्ध पिंपळे, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, तालुका आरोग्य अधिकारी प्रशांत दातार, आरोग्य अधिकारी निखिल पडियार, जिनगोंडा पाटील, IY Mulla, Anil Patil, Sukumar Patil, Nandkumar Shinge, Minal Magdum, उपसरपंच विद्या जोग, सतीश देमान्ना, किरण भनवाडे, आशिष पाटील, स्वप्नील पाटील, संजय उपाध्ये, राहुल पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
पाहिजे. आज फंड ह्याचा नसेल, डीपीडीसी नसेल, तर माझ्या आमदार फंडातनं, माझ्या स्वनिधीतनं 15 लाख कधी पण द्यायला तयार, कधी पण 15 असा स्वनिधी शिल्लक असतोच, पण अशा महत्त्वाच्या कामाला आम्ही देऊ शकतो. पण तुम्ही इमारत बांधा, त्याच्या ज्या दिवशी उद्घाटन त्याच्या अगोदर तुम्हाला त्याचा सर्व फंड माझ्याकडून मिळेल, कुठल्या प्रकारचा अडचण येणार नाही. अजून भरपूर कामं करायची आहेत. आज वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्ही यादी दिला तर भरपूर आता मार्च पूर्वी देखील काही फंड येणार आहे. तुम्ही त्या अनुषंगानं तुम्ही या गावचा विकास करण्यासाठी या गावाचं एक राज्यामध्ये एक आदर्श गाव असं निर्माण झालं पाहिजे आणि त्यासाठी आपण प्लॅन करा. त्या प्लॅनप्रमाणे जी जी आपल्याला कामं घेता येतील, जो जो फंड इथं आणता येईल तो करण्याचा आपण प्रयत्न करूया.
या ठिकाणी द्यायचं आहे व्यायाम शाळेसाठी आणि एखादा मंडळाचं नाव सुचवा.
त्याचपूर्वी माझ्याकडं या मंडळातील सर्व कार्यकर्ते, प्रमुख नेते मंडळी, संजय उपाध्ये असतील, स्वप्नील पाटील असतील, आशिष पाटील असतील, सगळीच, किरण वनवाडे सर, सगळेजण माझ्याकडे आले होते की आम्हाला व्यायामशाळेसाठी जागा द्या. आणि जागा दिल्यानंतर, जागा घेतल्यानंतर परत आले की आम्हाला व्यायामशाळा बांधायसाठी आम्हाला काहीतरी निधी उपलब्ध करून द्या. तेवढंच माझ्या ते डोक्यात होतं. ज्या वेळेला बापूंचा फोन आला त्यावेळेला या ठिकाणी मी बापूंना सांगितलो, बापू 7 लाख रुपयेमध्ये काय आमचं काम होणार नाही, आम्हाला एक 15 लाख रुपयाची तुम्ही व्यवस्था करा. बापूंनी सांगितलं की तुम्हाला 7 लाख रुपये आणि मतदारसंघातील दुसऱ्या गावाला मी 7 लाख देणार होतो, पण तुम्ही मला शब्द टाकलाय आणि माणगावनं मला या वेळेला भरभरून मतदान दिलंय. जसं प्रकाश अण्णांच्यावरती प्रेम करत होतं त्याच पद्धतीनं मला माणगावनं मतदानाच्या मताच्या रूपानं भरभरून दिलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी मी एका दुसऱ्या गावचा निधी कॅन्सल करतो आणि या ठिकाणी राजू साहेब तुम्हाला माणगावला 14 लाख रुपये निधी देतो म्हणून फोनवरून त्यांनी मला सांगितलं. आणि
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.